पूजाचा सगळा प्लॅन फिसकटला होता. आज खूप जोरात पाऊस पडत होता. असं वाटत होतं की आभाळ फाटलं आहे की काय. खूप जोरात वीज चमकत होती आणि आभाळ जोरात गरजून पाऊस पडत होता. ती आज खूप मुश्किलीने भारतात परत आली होती. कोरोनामुळे बाहेरच्या देशात राहणारे लोक आता कुठेतरी त्यांच्या मायदेशी परत यायला लागले होते. मागच्या दोन वर्षापासून पूजा तिच्या माहेरी येऊ शकली नव्हती, पण आता कसं तरी करून ती तिच्या नवऱ्यासोबत राघवसोबत तिच्या माहेरी येणार होती. आज तिच्या बाबांचा वाढदिवस होता आणि तिला तिच्या बाबांना सरप्राईज द्यायचं होतं. पण पाऊस पडत असलेले बघून पूजा खूप उदास झाली होती. पावसामुळे सगळे विमाने रद्द झाली होती आणि कारने जाण्यासाठी दहा ते बारा तास लागत होते. ती तिच्या बाबांच्या वाढदिवसाला यावेळी काहीतरी स्पेशल करणार होती. मालतीताई आणि अशोकराव यांना दोन मुले, पूजा आणि प्रसाद. पूजा तिच्या आईबाबांची खूप लाडाची लेक होती. पूजा तिच्या माहेरच्या आठवणीत रमून गेली. अगं पूजा, आज काहीतरी चटपटीत खावंसं वाटतंय. ते तू ब काय बनवतेस जे दहा पंधरा मिनिटात बनतं ते बनव ना. अशोकराव ऑफिसमधून आल्या आल्या त्यांच्या मुलीला पूजाला म्हणाले. हे ऐकल्यावर मालतीताई म्हणाल्या, असं आहे तर, तुम्हाला पण नवीन जमान्याचे पदार्थ खाण्याची चव आली वाटतं, असं म्हणत ते हसायला लागल्या. अशोकराव तोऱ्यात म्हणाले, हे बघ पूजा, आज नूडल्स खाण्याच्या स्पर्धेत मी तुझ्या आईला हरवणार आहे. पूजा म्हणाली, आई बाबा तुम्ही दोघं बसा, मी आता लगेच बनवून घेऊन येते. बघूया आज तुमच्या दोघात कोण जिंकणार आहे. पूजा नूडल्स खूप छान बनवते. त्यामध्ये कांद्याची पात, कोबी घालून त्याला खूप छान सजवते की समोरच्याने बघताच त्याला खायचं मन होईल. पूजाला लहानपणापासून जेवण बनवण्याची खूप आवड होती. पूजा म्हणाली, बाबा तुम्हाला प्रत्येक वेळी आई हरवते. तिचे वडील म्हणाले, अगं पूजा, मी तुझ्या आईसाठी माझं सर्व काही हरण्यासाठी तयार आहे. मग ही नूडल्सची स्पर्धा काय चीज आहे, असं म्हणत सगळेजण हसायला लागले. बघता बघता पूजा कॉलेज करत करत स्पर्धा परीक्षेची तयारी करायला लागली आणि तिला तिच्या कष्टाचं फळ मिळालं. ती बँकेच्या एका मोठ्या पदावर भरती झाली. पूजाचं अरेंज मॅरेज झालं होतं. जेव्हा राघव आणि त्याची आई तिला बघायला आली तेव्हाच तिला त्यांच्या घरच्यांनी पहिल्या नजरेतच पसंत केलं. काही दिवसातच त्यांचं लग्न खूप धुमधडाक्यात झालं. तिच्या आईवडिलांनी भरल्या मनाने तिची पाठवणी केली. इकडे पूजाच्या सासरी खूप थाटामाटात तिचं स्वागत झालं. लग्नानंतर काही दिवसातच राघवला त्याच्या कामावर हजर व्हायचं होतं. राघव लगेच विजा मिळाला आणि तो परदेशी असणाऱ्या त्याच्या नोकरीवर हजर झाला. पण पूजाला विजा मिळत नव्हता. एकीकडे नवऱ्याजवळ जाण्याचा आनंद तर दुसरीकडे आईवडिलांना सोडून परदेशात जाण्याचं दुःख होतं. इथे असती तर कधीही उभे उभे जाऊन आईबाबांना भेटून तर घेऊ शकले असती, पण आता परदेशात गेल्यावर हे शक्य होणार नव्हतं. तिला सारखी सारखी याचीच काळजी लागून राहिली होती. ती नवऱ्याकडे जाण्याच्या अगोदर पूजा तिच्या आईबाबांना भेटायला तिच्या माहेरी गेली आणि आईबाबांच्या गळ्यात पडून खूप रडली. तिच्या बाबांनी तिची समजूत काढली की तू आरामात जा, आमची काही काळजी करू नकोस. अजून आम्ही एवढे पण म्हातारे नाही झालो आहोत की आमची काळजी नाही घेऊ शकत.
आणि तुझे दादा वहिनी पण आहेतच आमची काळजी घ्यायला. तू आमची चिंता करू नकोस. तू तुझ्या आणि तुझ्या नवऱ्याची काळजी घे. आज पूजाला जायचं आहे. तिने तिच्या नोकरीचा राजीनामा दिला आणि हा निश्चय केला की परदेशात गेल्यावर नवीन नोकरी शोधायची. भरल्या मनाने सगळ्यांना निरोप घेऊन ती तिच्या नवऱ्याकडे निघून गेली. जवळजवळ दोन वर्ष झाली तिला तिच्या आईबाबांना बघून, पण मागच्या दोन महिन्यात तिचं आणि तिच्या आईबाबांचं बोलणंच झालं नव्हतं. दादा वहिनीला विचारलं तर ते हेच सांगत होते की आईबाबा काही दिवसांसाठी बाहेर फिरायला गेले आहेत, तू काळजी करू नकोस, ते दोघं एकदम ठीक आहेत. हे ऐकून पूजाच्या मनाला शांती मिळत असायची. राघवने तिच्या खांद्यावर हात ठेवत विचारलं, अगं पूजा, कुठल्या विचारात हरवली आहेस? चल, टॅक्सी आली आहे, आपण आईबाबांना सरप्राईज द्यायला टॅक्सीने जाऊ. पूजाने आनंदाने उड्या मारत राघवला मिठी मारली आणि म्हणाली, लवकर चला, अगोदरच खूप उशीर झाला आहे. दोघेजण पटकन टॅक्सीत बसले आणि निघाले आईबाबांना भेटायला तिच्या माहेरी. बाजूला बसलेले पूजाची फिरकी घेत राघव म्हणाला, काय मॅडम, आज खूप खुश दिसत आहात. पूजा राघवच्या खांद्यावर डोकं ठेवत म्हणाली, राघव, तुम्ही खूप चांगले आहात, जे माझ्या आईबाबांची इतकी काळजी घेता. एवढ्या लांबचा पल्ला पार करून पूजा तिच्या माहेरी पोचली. आई, बाबा, दादा, वहिनी, तुम्ही सगळेजण कुठे आहात? बघा कोण आला आहे. सगळं घर डोक्यावर घेत पूजा म्हणाली. शामू काका, आई, बाबा, दादा, वहिनी कुठे गेले आहेत? कुठे बाहेर गेले आहेत का? शामू काका म्हणाले, हो ताईसाहेब, मोठे साहेब आणि मालकीनबाई काही दिवसांसाठी बाहेर फिरायला गेले आहेत आणि धाकटे मालक आणि धाकट्या मालकीनबाई मोठ्या साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मंदिरात पूजा करायला गेले आहेत. पूजाने मनात विचार केला की बाबांचा वाढदिवस आईच्या लक्षात नाही की काय, कारण आई बाबांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांच्यासाठी काहीतरी खास करत असते. मग या वेळेला काय झालं? तिने तिच्या आईबाबांना फोन केला, पण दोघांचाही फोन काय माहीत का सारखा बंद येत होता. पूजाने विचार केला, चला मी बाबांसाठी मंदिरात जाऊन पूजा करून येते. पूजा आणि राघव दोघेही मंदिरात पोचले, पण घरापासून मंदिरापर्यंत तिचे दादा वहिनी तिला कुठेच दिसले नाहीत. पूजाला थोडंसंच विशेष वाटलं, पण तिने जास्त लक्ष दिलं नाही. पूजा करून ती मंदिरातून परत घरी येण्यासाठी निघाली. तेवढ्यात तिला आठवलं की बाबांना त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी तिथल्या वृद्धाश्रमातील लोकांना एकदा तरी काहीतरी भेटवस्तू द्यायची इच्छा होती. पूजाने काही भेटवस्तू खरेदी केल्या आणि निघाली वृद्धाश्रमाकडे. पूजा मनातल्या मनात खूप खुश होती, पण जरा नाराज पण होती, कारण बाबांनी जर त्यांच्या हाताने भेटवस्तू दिल्या असत्या तर त्यांना खूप आनंद झाला असता.
राघव आणि पूजा तिच्या बाबांच्या नावाने सगळ्या आश्रमात मिठाई आणि भेटवस्तू वाटत होत्या. लोकांनी पूजाच्या बाबांना आणि तिला भरभरून आशीर्वाद दिले. पूजा आणि राघव आश्रमातून येण्यासाठी निघाले. जरा लांब गेल्यावर त्यांना तिच्या आईबाबांची झलक दिसली. पूजा म्हणाली, राघव, गाडी थोडी मागे घ्याल? मला असं वाटलं की मी आईबाबांना रस्त्याच्या कडेला बसलेलं बघितलं. राघवने थोडीशी गाडी मागे घेतली. तिच्या आईबाबांना अशा अवस्थेत बघून पूजाच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू व्हायला लागले. पूजाचे आईबाबा मळलेल्या फाटक्या कपड्यात रस्त्याच्या बाजूला बसले होते आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडून खाण्यासाठी पैसे मागत होते. पूजा पळत गेली आणि आईबाबांच्या गळ्यात पडून जोरजोरात रडायला लागली. अशोकरावांना हे कळत नव्हतं की ही कोण आहे. पूजा म्हणाली, बाबा बाबा हे काय होऊन बसलं? तुमची ही अवस्था कशी झाली? तुम्ही दोघं इथं कसे काय? श्यामू काका तर म्हणत होते की दादा वहिनीने तुम्हाला काही दिवसांसाठी बाहेर फिरायला पाठवलं आहे, मग तुमच्या दोघांची अवस्था कशी काय झाली? पूजाचे आई बाबा पूजाच्या गळ्यात पडून हुंदके देऊन रडायला लागली. पूजा म्हणाली, आई बाबा काहीतरी सांगा, माझं काळीज धडधडायला लागलं आहे. मालतीताई हुंदके देत सांगायला लागल्या, पूजा, तुझ्या लग्नानंतर काही दिवसातच तुझ्या दादा आणि वहिनींनी आमच्यासोबत खूप चुकीचं वागायला लागले. पूजा, तुझ्या बाबांच्या रिटायरमेंटनंतर तुझी बहिणी आम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी ऐकवायला लागली होती. हळूहळू तुझा भाऊ पण तिच्या बोलण्यात येऊ लागला आणि तो पण आम्हालाच दोष द्यायला लागला. तुझी वहिनी माझ्याकडून आणि बाबांकडून पूर्ण दिवस काम करून घ्यायची आणि स्वतः मात्र पूर्ण दिवस मैत्रिणींसोबत किटी पार्टी करत असायची. एवढं काम करून पण ती आमच्या दोघांना शिळं जेवण द्यायची. कधीतरी ताजं जेवण आम्ही लपवून घेत असायचो तर ती आमच्या हातातून हिसकावून घ्यायची. थंडीत काम करून आणि शिळं अन्न खाऊन तुझ्या बाबांची तब्येत खराब झाली. म्हणून मी तुझ्या भावाकडे औषध आणण्यासाठी पैसे मागितले तर तुझा भाऊ तनतन करत म्हणाला, आई तुला दिसत नाही का माझ्यावर किती कर्ज झालं आहे ते? म्हातारपणात लहान सहान आजार पण लागलेले असतातच. तू मला आणि स्वतःला का त्रास देत आहेस? जा इथून. माझ्याकडे तुमच्यासाठी फालतू खर्च करायला पैसे नाहीत. एवढंच नाही तर तुझ्या बाबांना कोरोना झाला म्हणून तुझ्या दादावहिनींनी आमच्या दोघांना घरातून हाकलून दिलं. पूजाने रडत आईला मिठी मारली. पूजा तिच्या आईबाबांचे डोळे पुसत म्हणाली, चला आई बाबा आपल्या घरी. ते घर जे तुम्ही तुमच्या कष्टाच्या पैशातून बांधलं आहे, त्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात तुमच्या दोघांच्या आठवणी दडलेल्या आहेत. ते घर आज पण तुमच्या दोघांचे आहे. दादा बहिणीचा त्या घरावर जरासुद्धा अधिकार नाही. कोणीही तुम्हाला त्या घरातून बाहेर नाही काढू शकत. पूजाने तिच्या आईबाबांचा हात पकडला आणि त्यांना घरी घेऊन आली. घराला बघून त्या दोघांच्या डोळ्यात पाणी आलं. पूजाने अगोदर शामू काकांना सांगून घर सजवलं होतं. काय सांगावं, आईबाबा संध्याकाळपर्यंत घरी आले तर?
तेव्हा तिला हे माहीत नव्हतं की ते अशा अवस्थेत येतील. पूजाने बघितलं तर तिचा दादा आणि वहिनी काही अजून आले नव्हते. ते एवढ्या लवकर कसे येतील म्हणा, पार्टीला गेले होते ना. राघव आणि पूजाने त्यांचा हात पकडला आणि म्हणाले, चला आता केक कापून घ्या. केक कापून झाल्यावर त्या सगळ्यांनी जेवण केलं. राघवने सगळं जेवण पूजाच्या आईवडिलांच्या पसंतीचं मागवलं होतं. असं जेवण खाऊन त्यांना बरेच दिवस झाले होते. आपल्या जावयाचं आणि मुलीचं प्रेम बघून पूजाच्या आईवडिलांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी त्या दोघांना पण मिठी मारली. रात्री उशिरा पूजाचा भाऊ आणि वहिनी घरी आले. समोर आईवडिलांना बघताच त्यांना धक्काच बसला आणि तो म्हणाला, तुम्ही इथे? तुम्हा दोघांची हिंमत तरी कशी झाली पुन्हा इथे यायची? कुणी आणलं तुम्हाला इथे? पूजा म्हणाली, मी घेऊन आले आहे त्यांना. आता मला पण बघायचंच आहे की माझ्या आईवडिलांना कोण इथून बाहेर काढतं ते. पूजाची वहिनी म्हणाली, मी काढणार या दोघांना बाहेर, जसं पहिल्यांदा बाहेर फेकून दिलं होतं. हे ऐकून पूजाच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. तिने तिच्या वहिनीच्या कानाखाली जोरात वाजवली. एक कानाखाली पडताच तिची वहिनीने धाडकन जमिनीवर जाऊन पडली. तिची वहिनी म्हणाली, ताई. पूजा म्हणाली, ओरडायचं नाही, नाहीतर तुम्ही दोघं माझं असं रौद्ररूप बघाल जे तुम्ही दोघांनी या अगोदर कधीच बघितलं नव्हतं. तुम्ही दोघं दारूची बाटली चढून कुठल्या मंदिरात आईबाबांसाठी पूजा करायला गेला होता, जरा मला तरी कळू द्या. असं म्हणत पूजाने तिच्या भावाची कॉलर पकडली. तिचा भाऊ प्रसाद म्हणाला, ताई तुझी हिंमत कशी झाली माझी कॉलर पकडायची? एक खाडकन कानाखाली पडली तसा प्रसाद जमिनीवर जाऊन पडला. पूजा म्हणाली, हिंमत हिंमत तुम्ही दोघांनी बघितलीच कुठं आहे माझी? राघव, तुम्ही या दोघांचं सामान घरातून उचलून बाहेर रस्त्यावर फेकून नेऊन द्या. मी पण बघणार आहे की आज माझ्या आईबाबांना या घरातून कोण आणि कसं बाहेर काढतं ते. प्रसाद थरथरत्या आवाजात म्हणाला, ताई तू आमच्यासोबत असं नाही करू शकत. हे घर माझं आहे. पूजा म्हणाली, घर? कुठल्या घराबद्दल बोलतो आहेस तू? हे घर अजून पण बाबांच्या नावावर आहे. जे घर बाबांनी त्यांच्या रक्ताचं पाणी करून कष्टाने आणि त्यांच्या मेहनतीच्या पैशाने उभं केलं आहे. तुला बाबांनी आता या संपत्तीतून हाकलून बेदखल केलं आहे. आता या घरावर तुझा जराही अधिकार नाही. आपापले सामान उचला आणि निघून जा या घरातून. पूजाने प्रसादच्या तोंडावर कागद फेकले. कागद बघून प्रसादच्या पायाखालची जमीनच सरकली. प्रसाद त्याच्या आईबाबांच्या पायावर पडून माफी मागायला लागला. पण आईबाबांनी त्या दोघांना माफ केलं नाही आणि धक्के मारून पूजा आणि राघवने त्या दोघांना घरातून बाहेर हाकलून दिलं. दोघं दारावर आईबाबांकडे भीक मागत उभे राहिले, पण कुणीही त्यांचं काहीच ऐकलं नाही. पूजा आणि राघव मालतीताई आणि अशोकरावांना म्हणाले, चला आईबाबा, तुम्ही दोघं आमच्यासोबत आमच्या घरी राहिला. पण अशोकरावांनी त्यांच्यासोबत जाण्यास नकार दिला. ते म्हणाले, पूजा, आता आमचं आयुष्य उरलंच किती आहे? आम्ही इथेच ठीक आहोत आणि तसंही मला या घराला सोडून कुठेही जायचं नाही. पूजा आणि राघवने खूप हट्ट केला त्या दोघांना बरोबर घेऊन जाण्याचा, पण त्यांनी त्यांचं काहीच ऐकलं नाही.
पूजा आणि राघव परदेशात राहूनच तिच्या आईबाबांची पूर्ण काळजी घेतात. जेव्हा त्यांना सुट्टी मिळेल तेव्हा त्यांना भेटायला येत असतात. आज एका मुलीने तिच्या आईवडिलांच्या आत्मसन्मानासाठी आवाज उचलला आणि त्यांना त्यांच्या हक्काचं घर परत मिळवून दिलं.